आमच्या आईच्या समाधानासाठी बैल घेतला. आमच्या आईला अटॅक आलता, एन्जिओग्राफी करायचं डॉक्टर खिलार सहवासात आहे, तिला गोळी सुद्धा नाही कशाची.
हा. हा.
घोड्याचा, बैलाचा, खोंडांचा.
घोड्याचा बैलाचा नाद आहे. घोडं पण हाकती तू?
हा, नाचवती छकडा पळवती.
हा?
होय, नक्कीच नक्कीच. बघा वय किती, कितवीत आहे तू?
दहावीला आता.
दहावीला आहे.
तो बैल शेवाळ्या बनण्याला शर्यतीसाठी, पण बैल एवढा गरम होता 20-25 पोर आले तर शिवळ खांद्यावर घेत नव्हता.
हा हा
मग हे आमचे मित्र आहेत दत्तू पाटील झरायचे, दत्तू पाटील आणि गणेश माळवे यांच्याकडे ह्यो बैल होता पळवाय.
हा हा हा
मग काय कालानंतर आबाने नेला, तर त्यावेळी आमची काय परिस्थिती नव्हती, मुलींची लग्न.
बाबांनी बैल देवाचं नवास पेडलं, माचूनरला येऊन पेड वाटलं आणि बरीच लोक पाटलांना म्हणायची घोडवाले रोज नवस नाही
हा. या बैलासाठी नवस बी केला होता.
हो, नवस केलं महादेव एक 4 वर्ष दरवर्षी म्हणायचं जाऊया.
भावाचं माझ्या लय दिवसात नवस होत या जाऊया मग.
आणि लय लोकांची इच्छा पूर्ण झाली महाराष्ट्रात बैल आल्यामुळं.
आणि ह्याची कृपा सुद्धा मालकाने.
जय जवान जय किसान. आज आपण चिकमहूद मध्ये आलेलो आहे. महाराष्ट्रात बघा वळू क्षेत्र म्हटलं तर या गावाचं नाव घेतलं जातं आणि या चिकमहूदची आज सर्जाची म्हणजे महाराष्ट्रभर आपण सगळ्यांना हा वळू प्रसिद्ध आहे. अनेक दावणी फिरून आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला आलेला आहे. कर्नाटकमध्ये सुद्धा गेला होता माझ्या मते. आज महाराष्ट्रामध्ये आला एक चांगले आणि जातीवंत गरम रक्ताचा वळू. आज चिकमहूद मध्ये आपण आलेलो आहेत. आपल्या बरोबर मालक आहेत, आपण त्यांची संपूर्ण मुलाखत घेणार आहोत, वळू बरोबर जाणून घेणार आहोत.
खंडावर.
त्याचबरोबर आणखीन दोन जातीवंत वळू सुद्धा त्यांच्या दावणीला आहे, परंतु आज सर्जाविषयी आपण संपूर्ण गोष्टी जाणून घ्यायला या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, बैलाचा पारा बघा, रुबाब बघा, एक महाराष्ट्रातील जबरदस्त असा बैल. मित्रांनो बघा, वळू क्षेत्र म्हटलं खिल्लार मध्ये वळू क्षेत्रामध्ये चांगलं काम करणार आहे. दादा नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते.
सर्वात प्रथम आता सर्जा, एक तुमची ओळख करून द्या, तुमचं नाव सांगा किंवा आपल्या दावणीला अजून जुनी बैल होऊन गेल्यात, थोडीशी जुनी ओळख करून द्या किंवा आता हा तर टॉपचा वळू आपल्या दावणीला आलाय, थोडीशी ओळख करून द्या.
सांग बोल. जय जाहीर,
नमस्कार.
हा
माझं नाव नवनाथ बाबासाहेब भोसले, राहणार चिकमहूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हा हा
माझा मोबाईल नंबर आहे 9730781341.
हा
दादांचा नंबर आहे 9545857253. आता ओळख करून द्यायचं म्हणजे असं लय बैल येऊन गेली आमच्याकडं, पण
हा
जय जाहीर
काय दिवस जरा सुरज दिघे साहेब आलं, काय वेळेस राजमर्गे आलं, पण ह्यांनी काय बैलांच्याच फक्त मुलाखत नेल्या.
हा
पण आम्ही किती जुनं जाणकार आहे अजून कुठल्याही चॅनलवाल्यांनी विचारलं नाही.
हा
आणि आम्ही लय सांगाय बांधकाम बरेच बैलवाल्यांचा ही बैल झाला ती बैल झाला लय नावाची ती, पण आमची एवढी जुनं जाणकार ती 10 पिढीची आम्ही खानदान सांगतो, नाहीतर
हा हो.
बैल सर्जा
महाराष्ट्रातल्या कुठल्याही बैलवाल्यांना सांगू द्या, नाहीतर आम्ही तर भावांना सांगायचं.
हा.
ही बैल
सर्जाकडे
हा.
सर्जाचे म्हणजे मूळ वैशिष्ट्य सांगायचं नाही. आपल्या घरी पैलवानाला आयत्या तालमीतला, म्हणून मी म्हणजे मोठेपणा सांगत नाही.
हा.
आताच्या काळात कसं आहे, पैलवान कुठं घडतो, कुठं होत मोठा जातो, त्या मागल्या तालमीचं कोण नाव घेत नाही. म्हणजे जिथं जन्म झाला त्या मालकाचं किती कष्ट आहे ही कोण. आज माझ्या दारात म्हणून मी मोठेपणा सांगत नाही. म्हणजे आमचंही नशीब मोठं आणि ह्या सर्जाच्या मेन मालकाचं त्याचं ना आमचं कमीत कमी एक 40 वर्षाचं संबंध, म्हणजे आमच्या वडिलांपासूनच राहायचं, म्हणजे आनंदा रोडे जाधव आटपाडी.
चार
मग त्यांच्या गायांची खान म्हणजे त्यांनी आज 4 लाखाला 5 लाखाला वासरू विकलेलं लोकांना दिसतं, पण ह्याच्या मागे यांनी किती बैलांकडनं गाया लावल्या असतील आतापर्यंत, तेव्हा ही अशी रत्न जन्माला येते. तर कुठंही घडत नाही.
कुठे बी घडत नाही आणि कुणाच्याही दावणीला येत नाही.
ह्या बैलाची आजी मेन चडचण निराळे सावकरची, ही आतापर्यंत कुणाला उल्लेख माहित नाही.
हा. हा. हा.
पण ज्या बैलाची ह्याची आजी
त्या बैलाचे
हा.
सरपंच
आणि ह्याचा बाप ढालगाव, म्हणजे आई पण पुन्हा ढालगावच्या खाणीत होत होत ह्याचा बाप मेत्र्यांच्या त्यांचाही बैल आम्ही एकदा आणला होता.
मित्रेचा सोन्या
मग चडचणच्या निराळे सावकरचा बैल काय दिवस बावधनला गेला, म्हणजे ह्याचा आजा अतिशय भुजार. ही काय ढालगाव खाणीत भुजार ही जन्माला महाराष्ट्रात नाही, फक्त देखना ही ढालगाव खान जशी तिकोंडी लाईन आहे ना तशी, फक्त ही चडचणच्या मूळ खानदान किंवा बुजारपणाला गेला आणि जातीचा देखणपणाचा ढालगाव खाणीवर गेला. मग ही निवर्गीच्या बैलाच्या पोटचा झाला. लहान वासरू होतं. आमचे मित्र संताजी जाधवांचा भाऊ दादा म्हणून वारलं शाहीर, ती काय म्हणायचे आम्हा दोघा भावाला मस्त ते रत्न पारखी,
संत
हा. हा.
पण नवनाथ दादा तू बघडलेला बैल द्यायचा नाही काय, यांनी वारलं ती. मग ही वासरू एक संग्राम घेऊन आली आटपाडीत प्रदर्शन मध्ये एक वर्षाच होत.
तुमचं संग्राम मुलगा प्रदर्शन
त्यावेळेस आम्ही भावानी बैलाला नाद बंद केलता. पण संग्रामला म्हणलं संग्राम वस्तू होते, नवा काका वस्तू कर होते, पण जे बघणारा नाद्या जे होता तो आपला संपला, बरं असू द्या म्हणलं. काय कारणानं कांता माळवे झऱ्याची, म्हणजे झरे कंपनी सगळीच शेवाळे आबाने 4.5 लाख रुपयाला वासरू.
आबांना दिला शेवाळ्या
मग त्यावेळेस 4.5 लाख म्हणलं का माणसांचं भय उंचावल्या
कोरोना काळात
हा.
कोरोना काळात.
हम्म.
त्यावेळेस आबाने न्याला, काय दिवस झऱ्यात पळाला बैल पळा.
पळाला बी शर्यतीला.
हा, ह्याच्या एवढा महाराष्ट्रात आता जातीचा पण स्टॉपचा नाही, पायदाशीचा पण नाही, गरम रक्ताचा नाही, देखणपणाचा नाही.
हो पळाला परशा संघ गरम रक्ताचा
<clears throat> बैलांचं कसं राहतं, बैल देखण पण राहतो, त्याची पायदास गरम होत नाही. आता तुम्ही आल्यापासून बघताय त्याचं ही काय कमी नाही,
ह्याची पैदास कुठं कुठे सांगितलं
करंट जबरदस्त.
ह्याची पायदास.
गरम पणाला आहे.
हा, मग तिथून मेथवड्याकडे गेला, तिथून नागस्वामीकडे गेला, तिथून पुन्हा मेथवड्यात आला आणि धुळकेड पाटलांकडे गेला.
पैदास दादा स्वामीकडे परत मेथवडा
पण पाटलांचा शब्द होता की नवनाथ दादा बैल तुम्हाला द्यायचा. लय जण झटून आली, पण बैलाची किंमत कोणाला सांगत नव्हतं. ती काय म्हणजे आज आमदार लेवलचे लोक माणूस आहे.
पुढे या भाऊ
आम्हाला म्हणले नवनाथ दादा तुम्ही दोघं भाऊ भाऊ या.
पाटलांनी एका शब्दात शिवरात्री दिली.
आणि शिवरात्रीला बाळूमामाला गेलो सकाळ पहाटे 5, म्हणजे बाळूमामाचा प्रसाद आहे माझा आणि महादेवाचा. बाळूमामा करून आलो 4 वाजता, भावाला म्हणलं बैल घ्यायचा आपल्याला. मला काय माहित नव्हतं चढचण पशी जवळ असेल, 175 किलोमीटर इथनं भरलं. रात्री 9 वाजल्या पाटील नव्हतं, पाटलां फोनवरनं बैल ठरवला, मुक्काम जेवा म्हणले, नाही म्हणलं.
एका शब्दात व्यवहार केला.
माचनूरच्या महादेवाचं दर्शन घेतलं, आमच्या भावाचं नवाच होतं महादेवाला.
भावाभावांचं लय प्रेम दिसून
नाही नाही,
शिवरात्री दिवशी
येतं यातून.
10 वर्ष झालं वाहिली आम्ही बाबा, पण बैल मरुस्तूर आम्ही बाबा राहणार.
नवस आहे.
आणि ही पोरगी ही पोर आता आपाचं काय औषध आहे ते त्याला ती काय, पण ते आमच्याला आम्हाला जरा आता करू लागते, ते त्याला होत नाही, पण ते त्याचा वय ते झाला.
बैल वेगळा करणार नाही.
पण आता ही बैलाचा जे धंदा आहे, ही पोरगा आणि ही पोरगी
हं, हं. आता बघा की
ह्या दोघांना लय
आता हा, नाही नाही, यांना द्यायच वाटत नाही.
बैल एवढा गरम रक्ताचा आहे पण पोरं.
ही पोरगी स्वतः घोडं चालवते ही.
ही पोर लय वाघाच्या काळजाची.
हं, हं.
हा, ही केवढा बैल किती त्यानं गरमपणा करू दे सोडत नाही.
बघ
हा हा
ही आता म्हणजे आमच्या एक लेक तिच्या 4 पिढीला हीच नाद लागणार आणि एक पोरगी सक्षम करायची आमच्या बाबा डोक्यात होती.
हा
मग 2 मुली पैलवान केल्या
ऑलराऊंड घोडार ताणती
हा
तर त्यांची लग्न झाली. ह्या पोरगीला पैलवानकीचा नाद लागला नाही, पण बैलाचा आणि घोड्याचा म्हणजे ऑलराऊंड, फक्त कुस्तीचा नाद लागला नाही हिला.
हा हा
मग आम्ही बाबांनी बैल देवाचं नवाज पेडलं, माचनूरला येऊन पेड वाटलं
पुढं
हा.
आणि बरीच लोक पाटलां म्हणायची घोडवाले रोज नवस
या बैलासाठी नवस बी केला होता.
हो नवस केलं तर महादेवा एक 4 वर्ष नऊ दरवर्षी म्हणायचं जाऊया.
नाही भावात माझ्या लय दिवसात नवस होत जाऊया. मग
आणि लय लोकांची इच्छा पूर्ण झाली महाराष्ट्रात बैल आल्यामुळं.
आणि ह्याची कृपा सुद्धा मला चनेगाव
ना एक मित्र आमचं संजू अण्णा आपनीच आणि सुदाम
हा हा
चनेगाव त्या दोघांनी घेऊन दिला.
ह्या चेनेगावच्या दोस्ताने मेन संग्राम त्यांचं मेन मालक जाधव
संग्राम जाधव आटपाडी
हा.
यांच्या सगळ्याच्या प्रयत्नानं आणि पाटलांनी शब्द मोडला नाही आपला.
एका शब्दात दिला,
आणि त्यांच्या ह्याच्या अगोदर पण आपण बरीच बैल आणली, त्यामुळं लोकांच्या इथनं फोन जायचं घोडं म्हणजे आम्ही टेटे जे टाकले हो ना म्हणजे घोडवाले पैसे ते म्हणलं पाटील आजवरच पैसे भागवले होते.
एका शब्दात दिला एका उडून
लोकांनी भ्यागात नाही, बैल पण तेवढ्या गरम राखतात आहे लोकांचं तर काय म्हणा. पण त्यांनी एक सुद्धा मानला म्हणून मित्र आमचा 3 दिवस येतो लावला आम्हाला.
आणि आणला बैल, बोर मारले, मशीन आलती,
बैल त्यानं आणून घालवला सगळं अगदी सगळं, पुन्हा बैल उतरवला, 2 जागी होल मारलं, दोन्हीला 3-3 इंची पाणी लागलं.
प्यायला पाणी नव्हतं आम्हाला,
म्हणजे याचा पायगुण आमच्यात, म्हणजे आम्हाला आमच्या पोराने 1.5 एकर जमीन घेतली पुन्हा ही बैल आल्यावर, म्हणजे ह्याच्यापासून नाही पण एक पायगुण ह्याचा, ही आमच्या घरादाराचा म्हणजे काळीज आहे.
आम्हाला प्यायला पाणी नव्हतं.
एखाद्या 40 लाख राखतात.
पण असा नाद करायला बी रक्तच रक्तातच लागतं.
नाही नाही, आमच्या वडिलापासून आमच्या गावात आमच्या एवढं प्रेम आहे की पैलवान आमचं वडील तर गावात पैलवान की औषध द्यायची जनावर झालं, या गावानं आम्हाला एवढं सांभाळलं ना की गावात पाय धुवून पाणी प्यायचं आम्हाला सरांनी.
आणि 4 पिढीपासून आमदारचं बिल आहे सगळे
आमदाराचं गावात म्हणजे अगदी घराघरात सगळ्या आमदार जरी असले बापूंचं सुद्धा एवढं आम्हाला की घोडा मिळाला तरी आपल्याला बापून 1 लाख रुपये दिले मरू दे म्हणजे आप म्हणजे काय आमच्या घरातले सदस्य असले सारखं बापू आहे.
ऑफिसचं उद्घाटनला बापू आलतो, अभिमान आहे त्यांना गावात.
म्हणजे गावाला आमचा अभिमान आणि आम्हाला गावाचा अभिमान आहे. कोणाच्या रानात जाऊ दे वैरणीला कोण नाही म्हणत नाही, कोणाला कधी अडवत नाही. मग महत्वाचं गाय धुयाला पाणी नव्हतं म्हणून होल मारला, गाय धुयाची अगदी मोकळ्या मनानं.
आणि गायची सेवा धुवून देतो गाय आम्ही जरास.
लांबची गाय आली तर 2,500 रुपये घेतो, जवळच्या गायला 3,000 रुपये घेतो आपण, पण मोकळ्या मनानं गाय धावायची.
ह्याची पैदास कुठे आहे सांगा?
आणि बैलाची एवढी फायदा झाली आणि लोकांना काय वाटायला लागलं ते महत्वाचं सांगायचं राहिलं की कर्नाटकात जायला लोकांना लय ताप व्हायला, कारण जळके फाटे एवढी पोलीस लोक कर्नाटकातली ताप द्यायची की एका गायला 15-20 हजार रुपये खर्च व्हायचा.
हा.
मग एकदा गाय जर चुकून पलटली, लांबच्या रनिंगला गाय पलटती, त्या लोकांची इच्छा होत नव्हती तरी लोक जायची.
7-8 हजार भाडं
आता <clears throat> महाराष्ट्रात टॉप पायदाशीचा बैल म्हणजे ह्याच्या कमी वयात म्हणजे आपल्या महाराष्ट्रात राहायला 6 महिने, 6 महिन्यात एवढी पायदास टॉपची झाली की बोलायचं काम नाही.
महाराष्ट्रात. नाव सांगा त्यांची.
आता बैल एक बिदाल चिंगोली साहेबांकडे एक आहे, कानवर करून
बिलाल.
हा.
मैदानात चालतो, ते तर जग जाहीर आहे.
बिरा टेलर सल कोळा.
बिरा टेलर सलग कोळ्यात त्यांच्याकडे एक आहे, सलगर मध्ये एक आहे, मासाळा बसून संजूगड पण ती टॉपचाच बैल आहे.
मासाळ आणि डपळापूर संजू शिंदे.
पुन्हा
आणि कागवाड मध्ये एक चॅम्पियन कालवड आहे.
त्याच्यात पैदाशी द्या सगळ्या.
कागवाडमध्ये जी कालवड आहे तिला आज महाराष्ट्रात तोडणार. होय. आणि
बरीच पळती.
करगणीत बनपुरीत 2-3 आहे ती, पण एक त्यांच्याकडे पण आहे.
पठेंगलकडे काय पुन्हा भगवान यमगर
म्हणजे ही ह्याच्या मागे अजून किती जायची हे काय माहित नाही.
अनेकदा अनेक दावणी फिरून बैल आज शेवटी तुमच्याकडे आला.
आलाय पण लोकांना लय अभिमान व्हायला ना, लोकांचा परिसरातला.
कर्नाटक फिरून आलाय.
पण आपण दिवसात 3 गाया लावतोय, चौथी लावत नाही. कशामुळे?
मग आता गाय वेटिंगला म्हटले मग अशी.
बैल वेटिंग.
हा, वेटिंगला तीनच, कारण
हा, पण आपण कशासाठी त्या गायला लांब नाही येते ती गाया, गाय गाब लागली सकाळ दुपार संध्याकाळ 2-3 तास गायला रेस्टर शिवायची.
मूळ
आणि महत्वाचं म्हणजे पदर आम्ही औषध करतो 1000 रुपये गाय गाब लागाय म्हणून, बायला दोष म्हणून किंवा गाईत नाही,
हा, नाही बरोबर.
आमच्याकडे आयुर्वेदिक
पण लय लांबची गाय येते ना, आम्ही आयुर्वेदिक जनावरला औषध देतो. त्यामुळे जनावर गाय आली ते जाय ना,
पदरचं म्हणजे त्यात 1000 रुपयाचं औषध देता तुम्ही.
आम्ही पदन गायवाल्याकडे एक रुपया घेत नाही, त्याची गाय धुवून गाडीत भरून पाठवतो.
पण गाय गाब लागली पाहिजे लांबची गाय. हा, मग महत्वाचं गायवाल्याला एक माझं सांगणार की गाय परफेक्ट 21 दिवसावर माझ्यावर येते का, वरडून येते का, आणि गाय वाल मारली तरच गाय घेऊन येईल, नाहीतर उगं बळसले म्हणून गायचं म्हणजे त्याचाही मूड हाप करायचा ना.
गाय पालकाने ही सूचना ध्यानात ठेवली पाहिजे.
गायवाल्याने ही सूचना कोणतं की असा कुठला वळूवाला सांगत नाही, बळसलं का माणसं घेऊन येते ती, मग ती गाय पुन्हा 2 दिवसांना अजून हिटवर येते.
बरोबर म्हणून त्यांना माज कळत नाही.
बर परफेक्ट गाय हिटवर असावी, मग कुठल्याही बैलाकडे माझ्याच आणा असं मला म्हणायचं नाही.
आज खरी संपत्ती बघा.
संपत्ती म्हणजे दारात बैल, एक घोडा, पैलवान, एक कुत्र, हे आमच्या बाबां म्हणजे आमच्या गाव कामाला म्हणतोय की न म्हणजे पाहिजे ती वस्तू.
पैसा म्हणजे सगळं नाही, परंतु नाद.
आता पुंगनूर सुद्धा गाय आपल्याकडे आहे, कोकण गिड्डा आहे, काय पण मागा.
विकत वगैरे नाही.
हा, काळा कपिल आहे, काजळी आहे, तो जुना सर्जा आहे.
काजळी खिलार आहे, कोसा
हा, आता ह्याचं म्हणजे वैशिष्ट्य सांगायचं की ह्याचे एक तर प्युअर ओरिजिनल माणदेशी म्हणायचं, माणदेशी राय राखी पण एवढी छाती कुठल्या ह्याला म्हणायचं.
बैल झालं की?
आणि ही जे चित्र आहे ती ह्याला ओरिजिनल कोसा धनगरी कोसा जातीचा बैल, पाय काप बेंबात शिंग जिथल्या तिथून ही जी ठिगळ आहे ती ह्याला म्हणायचं प्युअर चित्रा मोरा धनगरी खेळ.
चित्रा मोरा तिकडे राहू दे, राहू दे, राहू दे. चित्रा मोरा धनगरी खिलार.
बैल अनेक जण आता मला एवढं खाणीतलं माहित नाही, मी जे आहे ते खरं बोलतो, लबाडीचं नसतं.
नाही, हे मी आजोबा पण सगळं सांगतो मला माहिती आहे.
आता हेच मुलाखती घेत राहा जास्त वळूनच्या तुमच्या त्या नादाने
हा हा हा
हे जी मूळ चार पिढी सांगतो मी लगेच
घेत
हा आपल्याला खाणीचं मला स्वतःला माहित नाही, परंतु काय, हा आता काय सांगताल याची खाण कुठली किंवा काय?
थोडक्यात. मी सांगतो नाही. बोला. नमस्कार, माझे नाव दादासू बाबासू भोसले, गाव चिकमहूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. माझा नंबर आहे 9545857253 आणि भावाचा नंबर आहे 9730781341. आम्हाला पिढ्या पिढ्याचा नाद आहे, आईकडनं बी नाद. आमचा आजोळा आहे ढालगाव, ती खानदानी माळकरी, पण त्यांच्या रक्तातच गाय. मग आमची आई दिवसभर पूर्ण घराचा परिवाराचा अशी बैल घ्यायचा सपोर्ट आहे.
आई बसलेली असते.
हो, आई असते तिथे.
हा हा बोलू ना बोलू ना.
बोलो बोलो.
हा
आईला एवढा नाद आहे, की त्यांच्या रक्तातच नाद आहे आणि आम्हाला सगळ्याला विरोध आहे.
आईची थोडं
फक्त बैल घ्या आमच्या घरादाराचा इतका सपोर्ट आहे दोघांच्या मंडळींचा, मुलाचा आणि आपा सगळ्यांचा.
10 वर्षी वाहिली राहून परपंच एकत्र राहत नाही, पण बाबा जिवंत आहे त्यावरून बैल एकत्र राहणार.
मग ह्या बैलावर इतकं ह्या खानदानीवर आमचं प्रेम आहे की ह्याचा पंजोबा आटपाडीची हिला साप्पा ह्यांनी घेतला होता बैल जांभोळणीचा. ही कोणाला हिस्ट्री माहिती नाही. जांभोळणीचा बैल करगणी यात्रेत मेत्रे सावकर यांनी घेतला ढालगावच्या.
म्हणजे ढालगाव खानची म्हणतो आपण, ढालगाव मेन.
ढालगाव खानजी कुठनं तयार झाली, हिला साप्पाचा बैल मेत्रे सावकरने घेतला. मेत्रे सावकर नंतर हळूहळू तो इथं आचकदानीत कुंडली गंभीर यांच्याकडे आलता आणि मेत्रे सावकरकडे त्या ज्या जोडीचा एक बैल होता तो आम्ही आणला होता. त्याच्यानंतर त्यांच्या घरी ढालगावचा सोन्या जन्मला, कुठला, इलासापांच्या बैलाचा. आणि ढालगावचा सोन्या इतका गाजला की 5 वर्ष पूर्ण महाराष्ट्रभर मेत्रे सावकरचं
त्याच्या जोडीला एक आमचा सावळ्या म्हणून बैल होता.
नाव केलं. त्यावेळेस आमच्याकडे एक जाकणगावच्या संतोष शिंद्याचा बैल आणला होता आम्ही, सावळ्या, तो वारला. अशी 2 बैल पश्चिम महाराष्ट्रात तो मेत्रे सावकरचा आणि इकडे सांगोला भागात आमचा होता. मग त्यानंतर हळूहळू आमच्या आटपाडीचे जे शोकीनदार होते जयंत जाधव, शाहीर कैलासवासी जयंत जाधव आणि त्यांचे बंधू संताजी जाधव, म्हणजे संग्रामचे वडील आणि चुलते, त्यांना इतका शौक की आम्ही जर सांगितलं आज कुठं बैल आहे तर तिकडे गाय नेणार. मग त्यावेळी त्यांनी ढालगावला नेऊन बऱ्याच वेळा त्यावेळी 7-7 8-8 त्या ढालगाव सोन्याकडे गाय यायच्या. हे आमचे मित्र पहाटे आदल्या दिवशी मुक्कामला जायची गाय घेऊन. मग त्याने गाय भरवून आणली, त्या गायला निवर्गीचा बैल जन्मला. मग ते नमन करता ती शाहीर वारल्यानंतर जयंत जाधव त्यांच्याकडे काय माहिती मुलं शिका असल्यामुळे त्यांची गाय त्या बैलावर एवढी ही झालं नाही. तो बैल हमशीत पुजाऱ्यांनी नेला मनाकलीच्या, आता सध्या निवर्गीला आहे तो ह्याचा वडील. आणि परत बी त्यांनी त्यांच्या घरच्या गायला निवर्गीचा बैल भरून आणला. मग निवर्गीच्या बैलाचा शिवबैल. अशी याची 4 पिढीची हिस्ट्री आमच्याकडे आहे.
आज कसं आहे, आपल्या आज्याचं पंजाचं नाव आपल्याला माहित नाही, परंतु आज तुम्ही चार चार पाच पाच वेळेच्या बैलांची लिस्ट काढता.
आमच्याकडे लिस्ट आहे पूर्ण, कोणी बी सांगावे. आणि पहिल्या मालकाला विचारा बाबा ही आम्ही सांगितलेली लिस्ट खरी आहे का खोटी आहे. त्यानंतर आटपाडीत प्रदर्शनला बैल आणले, ह्याच्या मागे 20 पोरं लमकावती, बैल ऐकत नव्हता.
हा हा हा
त्या बाजूला तिकडे जाय.
त्यापासून आमच्या नाही इथे डोक्यात होता बैल.
असू द्या, तिथंच घेऊया आपण आज. हा हा
मग तो बैल शेवाळ्या बांधण्याला शर्यतीसाठी, पण बैल एवढा गरम होता 20-25 पोरं आले तर शिवळ खांद्यावर घेत नव्हता.
हा हा हा
मग हे आमचे मित्र आहेत दत्तू पाटील झारायचे, दत्तू पाटील आणि गणेश माळवे यांच्याकडे ह्यो बैल होता पळवाय.
हा हा हा.
मग काय कालानंतर आबाने नेला, तर त्यावेळी आमची काय परिस्थिती नव्हती, मुलींची लग्न होती. मग मेतावरच्या जाधव साहेबांना शिवबैल आम्ही आबांकडनं घेऊन दिला कोरोना काळात. मग साहेबी वयस्कर झाले, तिथून उमेश स्वामींकडे गेला. उमेश स्वामींकडे काळांतरानं साहेब म्हणले मला पाहिजे, परत साहेबांकडे आला, साहेबांकडनं धुळकेर पाटलाला गेला. असे आम्ही 6 वर्ष झाले ह्याच्या पाटला करतोय मी.
पण 4-5 मालक झाली, पण सगळ्यापेक्षा आम्हाला समाधान लय झाली.
आणि आम्हाला अशी गरम रक्ताची बैल धरायची सवय, आमची मुलं सुद्धा धरते, किती बैलांना ताव करू द्या
लय झालं. आज हा एवढा महाराष्ट्रभर फिरून आलाय, कर्नाटकातनं फिरून आलाय, पण मरेपर्यंत तुमच्याच
काय.
ना आमच्या दावणीला
दावणीला राहणार.
हा आम्ही शेवटपर्यंत सांभाळणार का, शेवटची लेकराप्रमाणे त्याला.
लेकरासारखं.
आणि आमच्या आईच्या समाधानासाठी बैल घेतला. आमच्या आईला अटॅक आलता, एन्जिओग्राफी करायसाठी डॉक्टर खिलार सहवासात आहे, तिला गोळी सुद्धा नाही कशाची.
हा. हा.
आणि पुढे जावे.
द्या बरं इकडे.
आणि अरे पुढं पुढं पुढे बर जवळ
द्या माईक, द्या आहे इकडे. हा आजी नमस्ते.
हा नमस्कार.
जय हरी म्हणून.
आज काय बैल?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. बैलाचं आता तुम्ही सांगितलं एवढं की तुम्हाला हार्ट अटॅक आला होता, बैलांमुळं कुठली गोळी अजूनपर्यंत चालू नाही.
हो आले बरं. नाही.
काय सांगताल हे जे नाद आता तुमची मुलं का?
हे असं पहिल्यापासून वडील पाळत होतो गुरं, ढालगाव माहेर माझी.
हा हा हा
बैल पाळत होते, गुरं बैल मालक पण पाळत होते.
हम्म हा
पण त्या मुलं माझी पाळतात आणि बैलापासून आम्हाला समाधान आहे.
हम्म हा
आम्ही आपले लेकरं बाळाला चांगलं ठेवलंय.
हम्म बर बर बर.
हा, कमी नाही.
त्याच्यामुळं काय कमी नाही.
ह्या बैल आल्यापासून चांगलं झाले माझं.
आणि लागले
हम्म.
हा, तब्येत चांगले ठेवले, गोळी नाही.
तब्येत बी चांगली आहे, काय गोळी नाही काय नाही नाही.
आणि डॉक्टर 5 मिनिटाची गॅरंटी दिली होती.
रोज उठलं का बैलाला वैरण घालत बसते त्या.
आता मी बैलापाशी बसते मी रातना दिवस, मला छान वाटतंय.
दिवसभर बैलांपाशी बसते.
आता तुम्ही दिवसभर बैलापाशी बसून दिसताय.
हा, सारखं बैलापाशी असते मी.
हम्म.
मला ही मुलं माझी सांभाळते ती चांगले, बैल गुरं ढोरं त्यांना लय हे आहे, चांगले सांभाळते. आणि माझं नातवंड बी गाया गुराची सेवा करतात आणि आयुर्वेदिक औषध देतात.
नक्कीच नक्कीच. हम्म.
माझं नात आयुर्वेदिक 40-50
नक्की नक्कीच चांगलंय, चांगलं मोठं नाव आहे तुमचं महाराष्ट्रात.
पिढ्यान पिढ्यापासून आहे आमची.
मी आज आलोय त्यासाठी तिथं आलोय.
पिढ्यानपिढी. हा, पिढ्यानपिढी माझं नातवंडाचं पहिल्यापासून आयुर्वेदिक औषधाचं त्यांना आता हे आहे, आयुर्वेदिक औषधाचं त्यांनी उपयोग केला.
मित्रांनो बघा, महाराष्ट्रामध्ये कसं आहे, टॉपला बैल आहे ते वळू क्षेत्रामध्ये, परंतु आज सर्जा इतका जबरदस्त आणि गरम रक्ताचा वळू आहे, पण दोन माझ्या सुद्धा अंगावर येतोय. दिदे काय कसा सांभाळ करते किंवा तुला मारत नाही का?
नाव सांगते
नाही मारत.
तुझं नाव काय?
तनुजा नवनाथ भोसले.
आणि आता बैलाचा सगळा सांभाळ करते तू.
मोठ्यानं.
बघा मित्रांनो, काका, आता सध्याला काय खुराक किंवा खुराक काय आहे बैलाला?
आता जग जाहीर
देशी केळ,
हा,
काय तर
देशी केळ, दूध आणि मकाचा भरडा.
देशी केळं बैलाला खायला किती घालतं?
हो, दिवशी 60 रुपये किलो, एक 5 डझन सकाळ 5 संध्याकाळी.
पाजर.
आणि पेंड भरडा पेंड वगैरे काय चारत नाही, आटा.
देशी केळं म्हणजे म्हणजे तुमचा आयुर्वेदिकच सगळा उपचार आहे.
हो हो हो, आम्ही देशी केळं आणि शिळीचं दूध.
हम्म. शेळीचं दूध.
हा, शिळीचं दूध पाजतो, खिलारचं किंवा शिळीचं.
हा हा
आणि देशी केळं, पेंड आटा असं काय ना, फार तर मकाचा भरडा थोडा आणि मकाची कणसं बारमाही.
हा
ही यांना नाद ही दिवसभर ही बहीण भावंड शाळेने आली काहीच करते ती.
हा हा.
चल,
नाद जोपासला गेला पाहिजे पुढं.
बोल कसे कसे नाद आहे घोडा बैल?
घोड्याचा, बैलाचा, खोंडांचा.
घोड्याचा बैलाचा नाद आहे. घोडं पण हाकती तू?
हा, नाचवती, छकडा पळवती.
हा
होय, नक्कीच नक्कीच.
नाही
बघा वय किती, कितवीत आहे तू?
दहावीला आता.
दहावीला आहे.
पुढे
बघा ही एक रणरागिणी आता
हो, गाडी ताणते, गाडी ताणते ना.
छकडा छकडा बी हाणते. आणि एवढा टॉपचा आज महाराष्ट्रात ज्या वळूचं नाव आहे, महाराष्ट्रात ज्या वळूला मानलं जातं आणि शेतकरी या वळूकडं, तर ही दिदी या सगळं वळूचं संगोपन करते.
बोल बोल, छकडा काय काय करते. ओढ पुढे पुढे ओढ.
त्याच पद्धतीने ह्यो छोटा, तुझं नाव काय बाळा?
समर्थ बोल, तुझं नाव सांग.
समर्थ ना? हा, तू पण सगळं करतोय ना पहिला तू?
वासरं किती आहेत तुझ्याकडे? चार आहेत होय. बघा, नाद हा जातीत आणि रक्तात लागतो, तो नाद आहे. एक टॉपची गाय सुद्धा आली, जातीवंत गाय आहे. बैलाकडं सर्जाची भरण्यासाठी आपण मुलाखतीला आलो होतो, परंतु गाय भरण्यासाठी आलेला बैलाचा पारा बघा आता, पण पोरगा बघा. <laughs>
हर ए, तुम्ही सोडा, तुम्ही सोडा, या पुढं मामा.
बघा काका आज कुठून आल्यात किंवा काय. काका नमस्ते.
10 महिने असेल ते.
काय
10 महिने असताना घेतले, 10 महिने असताना.
पण कुठून आलाय, गाव कुठलं?
आटपाट तालुका निंबोड.
हा, मग इतक्या लांब बैलाकडे आलाय काय?
दोस्ती व्हॅन बैल चांगला आहे दादा जो.
बैल चांगला आहे ना? काय बघितलं बैलात?
बैल सर्व बघितलं म्हणून बैल आणला सर पाहिजे.
हा, तुमच्या भागात तिकडं नाहीत का बैल?
मग आमच्या शेजारीच आहे एक बैल, दोन दोन.
हा,
पण बैल कर्नाटकात दाजी स्वप्न होतं, पण बैल माघारी आल्यामुळे त्यांच्या गावाच्या 5 गाड्या.
आज ह्यो बैल तुम्हाला चांगला वाटला म्हणून आलाय.
हो.
बघा मित्रांनो, त्यांच्या आसपास बैल आहे ती, परंतु आज वय एवढं असताना सुद्धा गाई सर्जाकडे घेऊन आलेले आहेत.
वय वय एवढं असून आले तुम्ही.
मित्रांनो, त्याचप्रमाणे हा सर्जा साधारणतः 7 ते 8 हजार गाई असा आकडा मालकांना सांगितला की हे या थ्रू भरवलेले आहेत. साधारण वय किती त्याचं आत्ता?
18 वर्ष आहे, 18 वर्ष संप.
18 वर्षे.
म्हणजे ह्या वयाचा महाराष्ट्रात टॉपला आता बैल नाही एवढ्या वयाचा.
अजून सुद्धा चालू आहे.
अजून पण काय चालू आहेत भरपूर आहे.